नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनाच्या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दिल्लीला गेल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा होणं स्वाभाविक आहे. विरोधी पक्षांना हा मुद्दा आयता मिळालेला आहे. त्यांनी अनेक प्रकारचे तर्क लावलेले आहेत की नक्की एकनाथ शिंदे दिल्लीत कशासाठी गेलेले आहेत. शिवसेनेच्या नेत्यांना विचारलं, मला कल्पना नाही त्यांना शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याबद्दल फारशी माहिती होती का नाही, पण त्यांनी त्यांच्या परीने उत्तर द्यायचा प्रयत्न केला की उपमुख्यमंत्री दिल्लीहून पैसे म्हणजे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विकास योजनांसाठी निधी आणायला दिल्लीला गेले होते. कोणी म्हणलं की आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्यामुळे जे कोणी नवीन राजकीय गुरु एकनाथ शिंदेंना दिल्लीत सापडले, ज्यांनी उद्धव ठाकरेंचं सरकार उद्ध्वस्त करायला त्यांना मदत केली, त्या गुरूंच्या दर्शनासाठी ते गेले होते. अर्थात सुषमा अंधारे त्याच्यावरही बोलल्याच की स्वर्गीय आनंद दिघेंना गुरु मानणारे एकनाथ शिंदे दिल्लीला कोणते गुरु बघायला गेले वगैरे वगैरे. पण यामुळे सगळ्यांच्या मनात ही गोष्ट येऊ लागली. ज्यांना असं वाटतंय की गेल्या काही दिवसात ज्या घडामोडी झालेल्या आहेत, म्हणजे महाराष्ट्रातला जो सगळ्यात मोठा ऐतिहासिक भूकंप वगैरे काहीतरी झाला आहे तो राज ठाकरे उद्धव ठाकरे आले, एकत्र आले आणि किमान मराठी टी व्ही चॅनलच्या न्यूजरूममध्ये प्रचंड जल्लोष झाला. त्याच्यानंतर म्हणे एकनाथ शिंदेंच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांवर म्हणजे शिवसेनेचे मंत्री असतील, आमदार असतील, त्यांची प्रकरणं अचानक बाहेर येऊ लागली. संजय शिरसाटांना म्हणे आयकर विभागाची नोटीस मिळाली. कोणीतरी म्हणलं एक श्री डॉक्टर श्रीकांत शिंदेनाही नोटीस मिळाली. मग संजय गायकवाडांचं ते काहीतरी थप्पड मारल्याचं आणि बुक्के मारल्याचं प्रकरण, अर्थात ते तर कॅमेरासमोर झालं, म्हणजे ते काही भाजपाने किंवा देवेंद्र फडणवीसांनी उकरून काढलं असं काही म्हणायचं गरज नाही आहे. अचानक उबाठा सेनेच्या लोकांचा सूर बदला काय बदलल्यासारखा वाटायला लागला. अचानक त्यांना बहुतेक देवेंद्र फडणवीसांचं प्रेम आलं आणि त्यांच्यापैकी काही जण म्हणायला लागले की देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्यासाठी हे शिवसेनेचे लोक मुद्दामून करत आहेत, म्हणजे सरकारची बदनामी करायला, मुख्यमंत्र्यांची बदनामी करायला.
आणि अर्थातच बाकीचे जे नेहमीचे यशस्वी कलाकार आहेत महाराष्ट्राच्या राजकारणातले त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहेत. नाना पटोले तर अशा वेळेला गप्प बसणं शक्यच नव्हतं आणि त्यामुळे हा विषय सुरू झाला की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत किंवा एकूणच आगामी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाला स्वबळावर सत्ता हवी, शतप्रतिशत सत्ता हवी. जरी भाजपाने घोषणा केली असली किंवा सूचित केलं असलं की येत्या निवडणुकांमध्ये आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत लढू, पण तरी देखील भाजपाचा जो काही कावा वगैरे असतो, काही बामणी कावा वगैरे, त्यानुसार निवडणुकांच्या पूर्वी आपल्याच सहकाऱ्यांना धोका द्यायचा, त्यांच्याविरुद्ध धक्कातंत्राचा वापर करायचा. आणि आता हे सगळं एकनाथ शिंदेंना सहन करावं लागत आहे. काही जण तर असंही म्हणतायत की मनोज जरांगेंना उभं करण्यामागे पडद्यामागे ज्यांचा ज्यांचा हात होता त्यांना देखील या सगळ्याच्या परिणामांची चिंता करायला हवी, कारण त्यांच्याविरुद्ध अशाच गोष्टी होऊ शकतात. त्यांचा रोख कोणाकडे हे मी तुम्हाला सांगायला नको. पण मुद्दा हा आहे का, तर मला असं वाटतं तसं काही प्रथमदर्शनी वाटत नाही आहे. कारण राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले हे मराठी पत्रकारांच्या, विचारवंतांच्या, सामाजिक कार्यकर्त्यांच्या, पर्यावरण तज्ज्ञांच्या, मानवाधिकारवादी कार्यकर्त्यांच्या, विवेकवादी, तर्कवादी, विज्ञानवादी वगैरे वगैरे अशा सगळ्या लोकांच्या मनातून बाहेर आलेली सुपीक कल्पना आहे. मराठीच्या मुद्द्यावर दोघं एकत्र आलेले. त्यानंतर राज ठाकरेंनी आपले पत्ते काही उघडलेले नाही आहेत. उद्धव ठाकरे सातत्याने आपण मनसेच्या सोबतच आहोत, मनसे कशा प्रकारे आता ही दोस्ती तुटायची नाही, ये साथ सात जन्मों का है वगैरे अशा प्रकारच्या आविर्भावात वेगवेगळ्या कार्यक्रमात, मग तो गिरणी कामगारांसाठी असो किंवा प्राथमिक शाळेच्या किंवा आशा अंगणवाडी सेविकांसाठीचा कुठला तरी कार्यक्रम असो, प्रत्येक ते कार्यक्रमामध्ये ते मनसेबरोबरच्या आपल्या संबंधांची उजळणी करत आहेत. आणि त्यामुळे त्याच्या आधारावर केवळ मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकत्र आला हे काही सांगता येऊ शकत नाही. बरं, हे दोघं एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय, हाही प्रश्न अजून अनुत्तरित आहे. म्हणजे परवाच्या कार्यक्रमात डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि सुप्रियाताई सुळे यांनी जातीने हजेरी लावली आणि आपलाच घरचा कार्यक्रम असल्यासारखं त्याच्यात मागे जसं दोन हजार एकोणीस साली सरकार आलं होतं तेव्हा कसं ज्या उत्साहाने त्या सरकारचं स्वागत करायला विधिमंडळाच्या विधानभवनाच्या दारामध्ये त्या उभ्या राहिल्या होत्या आणि स्वागत केलं होतं, तेवढ्याच उत्साहात राज आणि उद्धव ठाकरेंना एकत्र आणायलाही त्या उपस्थित होत्या. पण तरी देखील या गोष्टीची कल्पना नाही आहे की हे दोघे ठाकरे बंधू एकत्र आले तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांना सोबत घेणार आहेत का, हिंदुत्वाचा विचार ते घेऊन जाणार आहेत का, केवळ मराठीच्या मुद्द्यावर निवडणुका लढवणार आहेत का, कुठल्याही गोष्टीची स्पष्टता नाही आहे. आणि त्याच्यातच राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचित केल्यामुळे की जे फक्त प्रवक्ते आहेत, ज्यांना जबाबदारी दिली आहे त्यांनीच बोलावं, बाकीच्यांनी उगाचच या विषयावर बोलू नये. त्यावरनं महाविकास आघाडीत कुठल्याच गोष्टीची निश्चिती नाही ही गोष्ट स्पष्ट आहे. असं असताना हे स्वतःचाच काही ठाव ठिकाणा नाही आणि दुसऱ्याच्या ठाव ठिकाण्याबद्दल अंदाज व्यक्त करणं, कंड्या पिकवणं या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. अर्थात एकनाथ शिंदेंसाठी आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी निश्चितच नाही आहे, कारण आता सत्तेची सवय झालेली आहे. दोन हजार एकोणीस सालापासनं ते सलग म्हणजे दोन हजार चौदा सालापासनं जर कोणी सत्तेत असेल तर ते एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी, आधी भाजपासोबत शिवसेना म्हणून, नंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडी आणि म्हणून नंतर स्वतःच्या नेतृत्वात महायुती म्हणून आणि आता देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात, म्हणजे सत्तेचा सहवास त्यांना सातत्याने गेली अकरा वर्षे अगदी जो भाजपालाही नव्हता. आणि सत्तेचा सहवास असताना मग तुम्हाला जे तुमची विचारधारा असते, एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही जी रस्त्यावरच्या प्रश्नांबद्दलची भूमिका असते ती हळूहळू सैल पडायला लागते, कारण सत्तेची ऊब माणसाला बदलवून टाकते आणि त्यामुळे ही ऊब जाणार का या विचाराने माणूस कासावीस होणं स्वाभाविक आहे. पण त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की असं काही मोठं घडलं आहे की ज्याच्यामुळे शिवसेनेच्या आमदारांना किंवा मंत्र्यांना अशी काही भीती वाटत असावी की या निवडणुकांमध्ये आपलं काही खरं नाही, आपलं अस्तित्व संपणार आहे, भाजपा स्वबळावर सत्ता मिळवणार आहे. निवडणुकात काय होईल हे अजून स्पष्ट व्हायचं आहे आणि निवडणुकात सगळे पक्ष एकमेकांशी स्पर्धात्मकरित्या लढले तर एक महाराष्ट्रात कोण किती पाण्यात आहे ही गोष्ट स्पष्ट होऊ शकेल. त्यामुळे अशा प्रकारे जर निवडणूक झाली तर ही चांगली गोष्ट असणार आहे. परंतु आत्ताच त्याच्याबद्दल अंदाज व्यक्त करणं आणि तेव्हा जेव्हा महाविकास आघाडीचं कशातच काही नाही आहे तेव्हा महायुतीबद्दल अंदाज व्यक्त करणं, मला असं वाटतं की हे काही फार ज्याला व्यवहारीपणाचं, त्याला मॅच्युरिटी म्हणतात, असं लक्षण नाही आहे. पण रोज चघळायला चावायला काहीतरी विषय पाहिजे, रोज काड्या करायला काहीतरी विषय पाहिजे आणि त्यामुळे आता भाषेचा मुद्दा शांत झाल्यावर महायुतीत सगळं काही आलबेल नाही आहे आणि आता एकनाथ शिंदेंना लक्ष करण्यात येणार आहे. म्हणजे मीही म्हणतोय की जर अशा प्रकारे सेना मनसे युती झाली तर सगळ्यात कठीण आव्हान जर कोणापुढे असेल तर ते शिवसेनेपुढे असणार आहे. पण शिवने शिवसेनेसमोर आव्हान असणं आणि एकनाथ शिंदेंना संपवण्यासाठी अशा प्रकारच्या चाली रचणं यात जमीन अस्मानाचा फरक आहे आणि याच्यामध्ये मराठी माध्यमांची भूमिका तर अजिबातच विश्वासार्ह नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आधी महाविकास आघाडीच्या ऐक्याबद्दल चर्चा करावी, आधी सेना, उबाठा सेना आणि मनसे यांच्या एकत्र येण्याबद्दलची निश्चिती करावी आणि मग शिवसेनेच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त करावी. राजकारणात स्पर्धा असते, राजकारणात जिथे पोकळी दिसते, जिथे रिकामी जागा दिसते तिथे पटकन रुमाल टाकण्यासाठी तुमचे स्पर्धक असो तसे तुमचे सहकारी पक्ष असो, हे सगळे प्रयत्न करतात, ते करणारच. जेव्हा भाजप आणि शिवसेना एकत्र होते तेव्हा ठाणे जिल्ह्यातच खास करून भाजपाच्या पायाखालनं शिवसेनेने चादर काढून घेतली होती आणि स्वतःचा विस्तार केला होता. आता भाजपा कोकणामध्ये स्वतःचा विस्तार करते आणि शिवसेनेला ते आवडत नसलं तरी सहन करावं लागतं, कारण राजकारणात ज्याची शर सरशी असते त्याच्यासमोर तुम्हाला एकतर झुकावं लागतं किंवा त्याच्याविरुद्ध संघर्ष करावा लागतो. आणि त्यामुळे या गोष्टी अतिशय स्वाभाविक अशा आहेत. पण त्याचा अर्थ वेगळ्या पद्धतीने काढून कुठेतरी एकनाथ शिंदे हे अमित शहांच्या पाठिंब्यावर खेळतायत आणि त्यांना देवेंद्र फडणवीस नामोहरम करण्याचा प्रयत्न करतायत असा जो निष्कर्ष काढला जातोय तो आत्ता तरी घाईघाईने काढला गेलाय असं मला वाटतंय. तुम्हाला जर तसं वाटत असेल तर प्रतिक्रियांमध्ये अवश्य कळवा, कारण शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही दिसतंय त्याच्या पलीकडे बरंच काही आहे आणि जे दिसत नाहीये तेही अनेकदा खरं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.